नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे दलितांनी पाणी चाखलं आणि जिनांनी जोखलं. मित्रांनो, 98 वर्षापूर्वी 1927ला 19 आणि 20 मार्च या दिवशी महाडच्या चवदार तळ्यावर धर्मसंगर झाला. नंतर 1940मध्ये 23 मार्चला मोहम्मद अली जिनांनी पाकिस्तानचा ठराव मांडला. या दोन्ही घटनांमध्ये सवर्ण हिंदू, दलित, आंबेडकर, सावरकर आणि पाकिस्तानच्या घटनेमध्ये मुसलमान, हिंदू, मोहम्मद अली जिना आणि गांधी एवढी पात्र येतात. या दोघांचा परस्पर संबंध काय आहे आणि त्याचा आजच्या परिस्थितीवर काय परिणाम होतो आणि आपण कसं पुढे जायचं आहे ते पाहूया. आंबेडकर इंग्लंड अमेरिकेतून समताधिष्ठित समाज रचना करण्याच्या ध्यासानं भारतात आले होते. त्यांना एक विषय हवा होता की ज्यामुळे दलितांमध्ये आत्मभान येईल आणि ते संघर्षाला उभे राहतील. त्यांनी महाडचं चवदार तळं निवडलं. तिथे अस्पृश्यांना पाणी पिण्यास बंदी होती. त्या तळ्यावर गुरंढोरं येऊन पाणी प्यायची. मुसलमान, ख्रिश्चन धर्माचे लोक येऊन पाणी पित असत, पण अस्पृश्यांना पाणी प्यायला, स्पर्श करायला, त्या तलावाजवळ यायला बंदी होती. महाडच्या नगर परिषदेनं महाडचं चवदार तळं ही सार्वजनिक वस्तू आहे, ठिकाण आहे असं घोषित केलं होतं. तरीसुद्धा दलितांची हिंमत होत नव्हती की तिथे यायचं आणि पाणी पिण्याची वहिवाट सुरू करायची. आंबेडकरांनी मुंबईमध्ये आणि कोकणात भरपूर सभा लोकजागृतीच्या निमित्तानं घेतल्या आणि मग 19-20 मार्चला तिथे मोठा मेळावा दलितांचा भरवून बंदी मोडण्याचं ठरवलं. सवर्ण हिंदूंमधले अनंतराव चित्रे, सहस्रबुद्धे अशा अनेकांनी सवर्ण हिंदूंनी त्यांना पाठिंबा दिला.
आंबेडकर स्वतः, कलेक्टरनी त्यांना सांगितलं की न्यायालयामध्ये सवर्ण हिंदूंनी स्थगिती मिळवलेली आहे की तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, तेव्हा तुम्ही करू नका. तरी सुद्धा आंबेडकरांनी जो निर्धार होता त्याप्रमाणे स्वतः ते तिथे गेले. चवदार तळ्याला त्यांनी फेरी मारली, घोषणा दिल्या आणि मी पाणी पितो आहे असं घोषित करून ते पाणी प्याले. मग बाकीच्या दलितांनी सुद्धा खाली वाकून ओंजळभर पाणी प्रत्येकजण प्याला. त्यानंतर मग सवर्ण हिंदू आणि दलित यांच्यामध्ये थोडीशी हाणामारी झाली. ती एकतर्फीच होती. सवर्ण हिंदूंनी काही दलितांच्या पाठी शेकून काढल्या. आंबेडकरांनी दलितांना शांतपणे सगळं सहन करा, आपल्याला खूप मोठा लढा द्यायचा आहे आणि तो शांततामय मार्गानं द्यायचा आहे, अहिंसेच्या मार्गानं द्यायचा आहे, सत्याग्रही म्हणून द्यायचा आहे असं बिंबवलं आणि मार खाल्ला, पण प्रतिकार तसा केला नाही. अस्पृश्यांनी चवदार तळं बाटवलं म्हणून सवर्ण हिंदूंपैकी काहींनी त्या तलावाचं शुद्धीकरण केलं. तेव्हा आंबेडकरांना अतिशय मानसिक त्रास झाला की तुम्ही गोमय कालवून चवदार तळं शुद्ध करता, म्हणजे गाईच्या मूत्रापेक्षा आमची किंमत कमी आहे का? आम्ही पण माणसंच आहोत. आणि मग तिथे त्यांच्या मनामध्ये असा विचार आला की या धर्मात जिथे माणसाला माणूस म्हणून किंमत नाही त्या धर्मात राहायचं नाही. धर्मांतराचा विचार त्या दिवशी त्यांच्या मनात आला. आणि मग आंबेडकरांनी बहिष्कृत भारतामध्ये आणि अन्य साप्ताहिकांमध्ये भरपूर प्रचार केला आणि आंबेडकरांचं सगळं जीवन तुमच्या समोर उपलब्ध आहे. प्रत्यक्षात काय घडलं? सवर्ण हिंदू आणि दलित यांचे संबंध कसे? आता हे हजारो वर्षाचे संस्कार होते, पण या अस्पृश्यतेच्या संदर्भात दलित आणि सवर्ण हिंदू यांच्यामध्ये जे अंतर होतं त्या संदर्भात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केवळ एक जात दुसऱ्या जातीवर अन्याय करत होती असं नव्हे, तर सर्व जाती आपल्यापेक्षा खालच्या जातीवर अन्यायच करीत होत्या. त्यावेळी ती सगळ्या समाजानं मिळून ठरवलेली एक विशिष्ट समाज रचना त्या कालाला सुसंगत असेल म्हणून आत्ताच्या कालात ती सुसंगत नव्हती आणि ती मोडायलाच हवी होती. त्या दृष्टीनं हिंदू प्रगती करत होते का? करत होते.
त्यातलं प्रमुख उदाहरण म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर. रत्नागिरीला ते राजकारणावर बंदी करायला, राजकारण करायला बंदी त्यांच्यावर लादली गेली. त्यानंतर त्यांनी 13 वर्ष रत्नागिरीमध्ये समाज सुधारणा केल्या आणि कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे असं म्हणालेले आहेत की मला जन्मभर जे जमलं नाही ते या 13 वर्षात सावरकरांनी रत्नागिरी जिल्ह्याभोवती अस्पृश्यता कायमची हाकलवून दिली, हकालपट्टी केली, उच्चाटन केलं, जातीभेद मोडले, सहभोजन घडवून आणली, विज्ञाननिष्ठ बनवलं लोकांना. त्या सावरकर सुरुवातीपासून दलितांच्या बाजूनी उभे राहिले. दलितांना मानवाधिकार मिळाले पाहिजे, ती पण माणसंच आहेत, आपलेच आहेत ते लोक, त्यांच्याशी वेगळ्या पद्धतीनं वागू नका. आपल्याला जेवढे अधिकार आहेत मानवाधिकार तेवढे त्यांनाही मिळाले पाहिजेत, अशी भूमिका कणखर सावरकरांनी घेतली. ते नेहमी आंबेडकरांच्या बरोबर राहिले. प्रत्यक्ष परिणाम काय झाला? आपण स्वतंत्र झालो त्यावेळेला सगळ्या हिंदूंनी चवदार तळ्याचा प्रसंग आठवून आंबेडकरांना बोलावून असं सांगितलं की आम्ही तुम्हाला पाणी प्यायला सुद्धा देत नव्हतो 20 वर्षापूर्वी, आता सगळं पालटलेलं आहे. आता तुम्हीच घटना लिहा, स्वतंत्र भारताचं संविधान तुम्ही सिद्ध करा आणि ते गंगाजल म्हणून आम्ही प्राशन करू. तुमच्या हातचं, तुमच्या हातून आम्ही संविधानाचं गंगाजल प्राशन करू. इतकी उत्क्रांती दलित आणि हिंदू यांच्या संबंधामध्ये घडून आली. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी दलितांना हिंसाचाराला आश्रय घ्यावा लागला नाही, क्रांती करावी लागली नाही, नरसंहार करावा लागला नाही. शांततेच्या मार्गानं विधिविधानाने अस्पृश्यता नष्ट झाली. आता हजारो वर्षाचे संस्कार आहेत, त्यामुळे ती जायला मनातून पूर्णपणे त्याचं उच्चाटन व्हायला आणि संपूर्ण समानता तिच्यावर आधारित समाज रचना उभी राहायला काही वेळ लागेल. पण आज तरी दलित आणि सवर्ण हिंदू असा भेद राहिलेला नाही. आता प्रत्येक व्यक्तित्वाला आपल्या विकासाला संपूर्ण संधी आहे. आता दुसरी घटना पाहू. 1940 मध्ये मोहम्मद अली जिना यांनी पाकिस्तानचा ठराव मांडला. हिंदू आणि मुसलमान हे दोन ध्रुव आहेत. दोन ध्रुवात जेवढं अंतर आहे तेवढं हिंदू आणि मुस्लिम संस्कृतीमध्ये आहे. दोघांचे हिरो, दोघांचे नायक, दोघांची संस्कृती, दोघांचे इतिहास, दोघांचे आवडीचे विषय.
दोघांचे द्वेषाचे विषय हे अगदी पूर्णपणे वेगळे आहेत, त्यामुळे दोघे एकत्र राहूच शकणार नाही. एका म्यानात जशा दोन तलवारी राहत नाही तसे हिंदू मुस्लिम सहजीवन अशक्य आहे, असं म्हणून जिनांनी 1940 मध्ये पाकिस्तानचा ठराव मांडला. जिना हे टिळकांचे भक्त होते, टिळकांचे अनुयायी होते. पहिल्यापासून जिनांची पाकिस्तानची मागणी नव्हती, पण जिनांनी हिंदूंचं पाणी जोखलं. टिळक गेल्यानंतर गांधींच्या हातात सूत्र आल्यानंतर खिलाफत चळवळ सुरू झाली, तेव्हा खिलाफत हा मुसलमानांच्या धर्मगुरूचा विषय, तो तुर्कस्तान उद्ध्वस्त करतो आहे, ब्रिटिश उद्ध्वस्त करताय, तुर्कस्तानाला खलिफाची आवश्यकता नाही, असं असताना गांधी मुसलमानांची बाजू घेऊन स्वातंत्र्य चळवळीमध्ये खिलाफत चळवळ का आणतायत याचा जिनांनी अभ्यास केला आणि हिंदूंचे कमकुवत धागे, हिंदूंच्या मानसिकतेचे, त्याचा त्यांनी लाभ उठवायचं ठरवलं आणि हळूहळू त्यांनी मुसलमानांचं नेतृत्व संपादन करून हिंदू समाजापासून मुसलमानांना दूर दूर लोटत नेलं. त्यांचं स्वतंत्र राष्ट्र स्थापन करण्याची एक महत्वाकांक्षा त्यांच्या मनामध्ये निर्माण केली. पानिपतच्या युद्धानंतर मराठ्यांनी मुसलमानांना असा चोप दिला होता की एक स्पेंट फोर्स, राजकीय प्रभाव शक्ती पूर्णपणे लुप्त झालेला समाज, असा मुसलमान समाज भारतात होता आणि तो हिंदूंशी जुळवून घेऊ शकत होता. पण पहा कशी गंमत आहे ती. 1940ला पाकिस्तानचा ठराव मांडल्यानंतर त्यावेळेला गांधी, सावरकर, संघ, काँग्रेस, हिंदू महासभा अशी पात्र त्या नाटकात होती. जिना हे फाळणीच्या बाजूने होते, भारताचे तुकडे करण्याच्या बाजूने होते. सावरकर, संघ हे अखंड भारताच्या बाजूने होते. गांधी, नेहरू, काँग्रेस कोणाच्या बाजूने होती? ते अखंड भारताची घोषणा देत होते, पण त्यांची जी कृती हातून होत होती ती अखंड भारतवाल्यांना शक्ती देणारी नव्हती, तर अखंड भारताचे दोन तुकडे करणाऱ्या लोकांना ते अप्रत्यक्षपणे बळ पुरवत होते. गांधी असं म्हणाले की आधी माझ्या देहाचे तुकडे होतील आणि मग देशाचे तुकडे होतील. प्रत्यक्षात काय झालं? दर 3 महिन्यांनी, दर 4 महिन्यांनी गांधींची जी पत्रकं प्रसिद्ध व्हायची त्यात पाकिस्तानच्या मागणीला समर्थन मिळेल अशी वाक्य असायची. 8 कोटी मुसलमान जर एकत्र येऊन पाकिस्तान मागणार असतील तर जगातली कोणतीही शक्ती त्यांना रोखू शकणार नाही. हे गांधींचं विधान मुसलमानांचं मनोधैर्य वाढवणारं आहे का हिंदूंना हतोत्साह करणारं आहे? गांधींनी एकदा तरी असा प्रयत्न केला का की सावरकर, गोळवलकर आपण एकत्र बसूया आणि मला फाळणी नको आहे, आपण फाळणी हाणून पाडण्याची योजना तिघेजण मिळून राबवूया आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध, मुस्लिम धर्मांधतेच्या विरुद्ध आपण लढा देऊया, असं एक वाक्य, अशी एक घटना, कृती गांधींच्या समग्र वाङ्मयातून कुणीही काढून दाखवावी. त्यामुळे काँग्रेसला खरोखर अखंड भारत, सार्वभौम भारत हवा होता की काँग्रेसला, गांधींना, नेहरूंना पाकिस्तान निर्माण व्हायला हवा होता? हा एक फार मोठा प्रश्न स्वातंत्र्य चळवळीसमोर आहे. परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी एका व्यासपीठावरून असं म्हणाले की जगात कोठेही आतंकवादी कृत्य घडलं की त्याचा या ना त्या प्रकारे पाकिस्तानशी संबंध जोडलेला असतो आणि ते सत्य आहे हे तपासाच्या अंती सिद्ध होतं. म्हणजे पाकिस्तान हे जागतिक आतंकवादाचं एक प्रमुख प्रेरणा स्थान आहे. एक उत्पत्ती आतंकवादाची पाकिस्तानातून निर्माण होते आहे. जागतिक आतंकवाद हा पाकिस्तानातून पेटवला जातो. मग हे पाकिस्तान निर्माण कोणी केलं हा प्रश्न हिंदूंनी स्वतःला आणि राजकीय नेत्यांना विचारला पाहिजे. पाकिस्तान रोखण्यासाठी गांधींनी, नेहरूंनी, काँग्रेसनं काय प्रयत्न केले? फाळणीला कोण जबाबदार आहे याचं उत्तर अजून आपण शोधून काढलेलं नाही. आपण एकमेकांवर केवळ आरोप करतो आहोत. त्यामुळे दलित आणि मुसलमान समाज या दोन्ही समाजांचा आपण अभ्यास केला पाहिजे. चवदार तळ्यावर पाणी पिऊ दिलं नाहीच, पण चवदार तळं शुद्ध केलं दलित पाणी प्यायल्यामुळे. असं जेव्हा आंबेडकरांनी बघितलं तेव्हा त्यांनी धर्मांतराचा निर्णय घेतला. पण आंबेडकर कसे होते?
भारतीय संस्कृती धोक्यात येईल, भारतातल्या बहुसंख्याक लोकांचं हित धोक्यात येईल अशी कोणतीही गोष्ट, भारताचं भवितव्य धोक्यात येईल अशी कोणतीही गोष्ट मी करणार नाही. हा विवेक त्यांच्या मनामध्ये होता आणि म्हणून त्यांनी बुद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यांनी इस्लाम धर्माचा, ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला नाही. एक प्रकारे त्यांनी भारताची फाळणी टाळली, भारताची अखंडता त्यांनी जोपासली, भारताची सार्वभौमता, एकात्मता त्यांनी जोपासली. फाळणीच्या वेळेला असं झालं का? गांधींनी फाळणी टाळण्यासाठी आणि अखंडता जोपासण्यासाठी काय वक्तव्य केली आणि काय कृती केली हा तपासाचा, संशोधनाचा विषय आहे. आज दलितांपासून भारताच्या स्थैर्याला, स्वास्थ्याला, अखंडतेला धोका नाही. दलित आणि सवर्ण यांचे संबंध जे काही बिघडलेले असतील हजारो वर्षाच्या संस्कारातून, ते सुधारणेच्या मार्गावर आहेत, अधिक बिघडण्याच्या मार्गावर नाही आहेत. त्याला वेळ लागेल पण ते सुधारतायत. पण हिंदू आणि मुसलमान यांचे संबंध अजूनही सुधारत नाही आहेत आणि मुसलमान हे एकेकाळचे हिंदूच आहेत. तेव्हा हा केवळ राजकीय विषय नसून समाज स्वास्थ्याच्या दृष्टीनं सर्व विचारवंतांनी अस्वस्थ होऊन विचार करण्यासारखा हा विषय आहे की मुसलमानांना पुन्हा भारतीय करण्याच्या दृष्टीनं काँग्रेसनं, गांधींनी, नेहरूंनी जे उपाय योजिले लांगुल चालन करून, ते उपाय बरोबर होते का? आणि मग मुसलमानांना भारतीय करण्याचे कोणते मार्ग आहेत? या विषयात सावरकरांचं काही योगदान आहे का? या विषयात आंबेडकरांचं काही योगदान आहे का? त्यांचे विचार काय आहेत? याचा विचार समाजाचं स्वास्थ्य, समाजाचं हित ज्यांना जोपायचं आहे अशा सर्व वर्गांनी करायला पाहिजे. त्यामुळे महाडचा धर्मसंघर्ष आणि जिनानी मांडलेला पाकिस्तानचा ठराव या दोन घटना या आठवड्यात घडलेल्या आहेत. त्या डोळ्यासमोर आणून सगळ्या समाजानं अंतर्मुख होऊन विचार करायला पाहिजे की कुठे चुकतंय आणि कुठे सुधारणा व्हायला हवे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.